श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार चतुर्थ प्रहर. तर ह्या दिवशी आणि ह्या वेळेला स्वामींनी आपल्या देहाचा त्याग केला आहे. स्वामींनी जरी त्यांच्या देहाचा त्याग केला असला तरी आत्मा हा नेहमी अमर असतो. तर म्हणून तर स्वामी आज देखील त्यांच्या भक्ताच्या हाकेला धावून जातात आणि आज देखील स्वामींची प्रचिती ही त्यांच्या भक्तांना येते. म्हणजे त्यावेळेला स्वामी सगुण स्वरूपात हे त्यांच्या भक्तांच्या स्वरूप त्यांच्या भक्तांच्या सोबत होते आणि आज स्वामी निर्गुण स्वरूपात त्यांच्या भक्तांच्या सोबत असतात. म्हणून तर म्हणजे त्यांचा भक्त जेव्हा त्यांना आत्मीयतेने किंवा आत्मीयतेने जेव्हा त्यांचा भक्त त्यांना हाक मारतो तर स्वामी त्यां त्याच्या मदतीला नक्की धावून जातात. तर आत्ताच स्वामींचा प्रगट दिन झाला, तर स्वामींच्या प्रगट दिनाला आपण खूप साऱ्या सेवा केल्या, कोणी एकवीस दिवसांची, कोणी अकरा दिवसांची. तर आता कसं असतं की पुण्यतिथी म्हटलं की थोडंसं मनाला वाईट वाटतं, पण असं काहीच नाही. जसे जशी आपण प्रगट दिन हा खूप साऱ्या सेवा करून साजरा केला तर तसंच आपण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त देखील खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत. तर स्वामींची पुण्यतिथी देखील आपण खूप साऱ्या सेवा करून साजरी करायची आहे. तर ह्या वर्षी स्वामींची पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिलला आहे. आपण बघतो की केंद्रामध्ये म्हणजे केंद्रामधला जो सप्ताह असतो तर त्या सप्ताहाच्या काळामध्ये केंद्रामध्ये खूप साऱ्या सेवा केल्या जातात. म्हणजे अखंड नामस्मरण, त्याच्यानंतर अखंड स्वामी चरित्राचं पठण, अखंड वीणावादन, तर म्हणजे ह्या प्रहरांच्या सेवा ह्या अखंड चालू असतात. त्याच्यानंतर सग खूप साऱ्या प्रकारचे याग होतात, गणेश याग, चंडी याग, म्हणजे असे <clears throat> खूप सारे खूप सारे याग होतात. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचं पठण होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जातं. तर आता तुम्हाला जर केंद्रात जाऊन सेवा करणं शक्य असेल तर नक्की ह्या सप्ताहाच्या काळामध्ये तुम्ही केंद्रात जाऊन सेवा करा. कारण की कसं आहे की घरी जेव्हा आपण सेवा करतो ना तर त्याचं फक्त दहाच टक्के आपल्याला फळ मिळतं. पण जेव्हा आपण केंद्रात किंवा मठात जाऊन सेवा करतो तर म्हणजे तिथं जेवढे सेवेकरी सेवेला बसलेले आहेत तर तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळतं. म्हणजे त्याच्या कैक हजार पटीने आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळत असतं. आणि शेवटी जी मंदिरातली किंवा केंद्रातली जी सकारात्मकता असती तर ती खूप जास्त असते. तिथे खूप जास्त म्हणजे प्रमाणामध्ये सात्विक लहरी असतात. तसं आपल्या घरामध्ये नसतं. किती म्हणजे तुम्ही किती नाही म्हणा तरी आपल्या घरामध्ये थोड नकारात्मक ऊर्जा ही असतीच असतीच. आणि त्याच्यामुळे कसं होतं की बघा आपण बघतो की आपण घरामध्ये जर पारायण लावलं तर आपल्याला बऱ्याचदा अडचणी येतात. म्हणजे खूप साऱ्या अडचणी येतात, आळस येतो आपल्याला, तर तसं केंद्रामध्ये नसतं. तर तुम्हाला शक्य होत असेल तर नक्की तुम्ही आवर्जून केंद्रामध्ये जाऊन ह्या सेवा करायच्या आहे. आणि त्यानिमित्ताने खूप सारे म्हणजे याग आपल्याकडून होतात, खूप साऱ्या सेवा का ज्या आपण म्हणजे आपण इतर वेळेस त्या सेवा करत नाही, तर ह्या सप्ताहाच्या काळामध्येच त्या सेवा होतात. आणि आपण इतर वेळेस किती पण ठरवा की मी गुरुचरित्राचं पारायण करेल, पण आपल्याकडून म्हणजे नाहीच होत. तर सप्ताहाच्या काळामध्ये आणि कसं असतं की एक जे ठराविक म्हणजे दिवस असतात, तर त्या काळामध्ये त्या देवाच्या म्हणजे सात्विक लहरी ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात, तर त्याच्यामुळे आपण त्या काळामध्ये तरी सेवा करणं हे चुकवायचं नसतं. तर आता आपण बघूया की म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण कोणत्या सेवा करायच्या आहे. तर आपण अखंड नामस्मरणाची सेवा करायची आहे. नामस्मरण करणं हे किती महत्त्वाचं आहे, तर आपण हे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलेलं आहे. आता तुम्हाला अखंड नामस्मरण करणं शक्य नाही ना, तर किमान तुम्ही अकरा माळी तरी नामस्मरण करा. आता ते पण जर शक्य नाही तर फक्त देवासमोर दिवा लावा आणि पाच मिनिटं अगदी मनापासून स्वामींचं स्मरण करा, फक्त पाच मिनिटं, की त्यावेळेस म्हणजे दुसरा कोणताही मनात विचार नसावा, फक्त स्वामी आणि मी एवढंच. म्हणजे की तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतः तिथे बसलेले आहे आणि फक्त स्वामी म्हणजे स्वामींची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आहे, फक्त तुम्ही पाच मिनिटं स्वामींचं नामस्मरण करा. आता त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृत हा तर प्रत्येक म्हणजे संकटावरचा, तुमची कोणतीही इच्छा असू द्या त्याच्यावरचा हा रामबाण उपाय आहे स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा हा आत्मा आहे. तर तुम्ही म्हणजे आता हे बघा की आता पुण्यतिथीपर्यंत तुमची किती अकरा दिवसांची सेवा किंवा सात दिवसांची सेवा, म्हणजे सेवा कधी मोजून मापून करू नये. तुमची जेव्हा इच्छा होईल ना ज्या दिवसापासून, तर त्या दिवसापासून तुम्ही सेवेलाही सुरुवात करायची आहे. तर आता स्वामी चरित्र सारामृत तर तुम्ही अकरा पाठ करा, सात करा, तीन करा, तुम्हाला जेवढे शक्य होतील तर तेवढे तुम्ही पाठ करा. किंवा मग जेव्हापासून सेवेला सुरुवात कराल तर दररोज एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. म्हणजे काय की एक ते एकवीस अध्याय हे तुम्ही एकाच वेळेस वाचायचे आहे. तर आता स्वामी चरित्र सारामृत झालं. आता त्याच्यानंतर तुम्ही तारक मंत्राची तारक मंत्राची पण सेवा करायची आहे. तर तारक मंत्राची सेवा म्हणजे काय की तुम्ही एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आणि आपला उजवा हात आपण त्या ग्लासावर ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. तर हे तीर्थ हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती आजारी असेल किंवा मग कोणाला व्यसन असेल किंवा मग म्हणजे मुलं हट्टी असेल किंवा त्यांचं म्हणजे तुमची इच्छा असेल की त्यांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा तुमचे इतर कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, तर नक्की ह्या सेवेमुळे तुम्हाला शंभर टक्के ह्या सेवेमुळे तुम्हाला फरक पडेल. फक्त कसं असतं की तुमचा भाव महत्त्वाचा आहे, तुम तुमची भक्ती महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्ही देवाला किती आर्ततेने म्हणजे सेवा करता किंवा किती आर्ततेने तुम्ही देवाला हाक मारता. तर याच्यावर गोष्टी डिपेंड आहेत. तर आता तारक मंत्राचं तीर्थ झालं, तर त्याच्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर तुम्ही खरंच हे पारायण चुकू नका. म्हणजे गुरुचरित्राचा ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो, म्हणजे खूप शक्तिशाली हा ग्रंथ आहे. आणि याचं पारायण करायला देखील म्हणजे आपलं म्हणजे खूप भाग्य लागतं की असंच कुणी कुणी पण ह्या ग्रंथाचं काही पारायण करत नाही. जेव्हा स्वामींची इच्छा असते, दत्तगुरूंची इच्छा असते, तेव्हाच आपल्याकडून ह्या ग्रंथाचं पारायण हे होत असतं. तर तुम्ही सप्ताहाच्या काळामध्ये नक्की गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर आता तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं जर शक्य नसेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र म्हणून ग्रंथ येतो. तर संक्षिप्त गुरुचरित्र म्हणून ग्रंथ येतो. तर हे बघा, असा ग्रंथ आहे तो. तर याच्यामध्ये फक्त सात अध्याय आहेत. तर तुम्ही ह्या ग्रंथाचं देखील पठण करू शकता. खूप छोटासा ग्रंथ आहे, हे बघा, फक्त सात अध्यायांचा ग्रंथ आहे. तर तुम्ही ह्या ग्रंथाचं देखील तुम्ही पारायण करू शकता. आता तुम्हाला हे पण शक्य नाही तर तुम्ही दत्त बावन्नी म्हणून आहे, तर दत्त बावन्नीचं तुम्ही पठण करायचं आहे. तर दत्त बावन्नीचं पठण केल्यानंतर तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र पठण केल्याचं फळ मिळतं. तर तुम्ही हे ही पाच मिनिटांची सेवा तरी चुकू नका. कसं असतं की म्हणजे तुम्ही कोणतीही सेवा करा, पण सेवा करा. सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर आता त्याच्यानंतर आणि आपल्या सेवेमध्ये कसं असतं की म्हणजे स्वामींना फक्त सेवा लागते, स्वामींना स्वामींना त्यांच्या भक्ताकडून दुसरं काहीही नको असतं. फक्त तुम्ही सेवा करा. म्हणजे तुम्ही एक माळ जप जरी केला ना तरी ते म्हणजे आपण म्हणतो ना की तरी स्वामी त्यांनी प्रसन्न होतात. आणि स्वामी फक्त तुम्ही फक्त त्यांना दररोज साधा मुजरा जरी केला ना तर त्याचं देखील स्वामी फळ ठेवत नाही. म्हणजे त्याचं देखील तुम्हाला आपण म्हणतो ना की व्याजासकट स्वामी त्याचं फळ परत करतात. तर असं आहे. तर त्याच्यामुळे स्वामी सेवेमध्ये सेवेला फार महत्त्व आहे. तर आता त्याच्यानंतर आता आपण नियम बघूया. आता हे बघा, तुम्ही याच्यातली कोणती पण सेवा जर संकल्पयुक्त करणार असेल किंवा म्हणजे आता तुमचे काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्की संकल्पयुक्त सेवा करा. एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची, तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. आणि एखाद्याला फक्त सेवा म्हणून सेवा करायचं, सेव फक्त सेवा म्हणून सेवासुद्धा कुणी करू शकतं. आता स्वामींनी त्यांना सगळं दिलेलं आहे, तर त्यांनी फक्त सेवा म्हणून याच्यातली तुम्ही कोणती कोणतीही सेवा करायची आहे. तर आता आपण नियम बघूया. आता सगळ्यात आधीचा नियम म्हणजे काय आहे की परान्न वर्ज्य करायचं. तर परान्न का बरं वर्ज्य करायचं असतं की अन्नातूनच आपल्याला खरं दोष लागत असतात. म्हणजे आता तुम्ही सांगा की आता एखादी स्त्री ही स्वयंपाक करताना काय विचार करते किंवा तिच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे आपल्याला कधीही माहीत नसतं. तर त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांच्या घरचं अन्न हे खायचं नाही, तर परान्न वर्ज्य करायचं आहे. त्याच्यानंतर आपण मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. म्हणजे जोपर्यंत तुमच्या ह्या सेवा चालू आहे अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा सात दिवस, तर तुम्ही मांसाहार हा करायचा नाहीये, म्हणजे मांसाहार हा खायचा नाहीये तुम्ही. तर त्याच्यानंतर आता आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर तुम्ही म्हणजे जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करता तर तेव्हा तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे आणि बाकीच्या सेवा करताना तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं तर खूप चांगलं आहे. आता त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणजे सप्ताहाच्या काळात किंवा तुम्ही जेव्हा सेवा म्हणजे जेव्हा तुम्ही सेवा करता आहात तर अशा वेळेला तुम्ही कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाचीही निंदा करायची नाही, खोटं बोलायचं नाही आणि आपण जेवढं जास्त होईल तर तेवढं स्वामींचं नामस्मरण हे करत रा करत राहायचं आहे. तर तुम्ही हे सगळे साधे आणि एकदम छोटे नियम आहेत, तर हे नियम तुम्ही पाळायचे आहेत. आणि या सप्ताहाच्या काळात सगळ्यांनी आपल्या स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा करायची आहे, कारण की हे दिवस म्हणजे परत परत येत नाही आणि आपण इतर वेळेस इतर वेळेस आपण कितीही ठरवलं तरी आपण सेवा काही करत नाही. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.